लाल तीन, निळा शून्य.
मधुकर वांदळे गुरुजी, एक आदर्श शिक्षक, अनेक पैलवान घडवणारे मधुकर वांदळे वस्ताद आणि गुरुजी, आपलं स्वागत आहे व्यासपीठावरती. आपण मधुकर वांदळे गुरुजी, शिवाजीराव येवले, आपलं स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सार्थक लोखंडे खेड लाल, प्रणव लांडगे
मधुकर वांदळे, सुनील भरणे, राहुलजी ढोरे, आपलंही स्वागत
हॅलो हॅलो
हवेली निळा.
आहे. बोला.
हॅलो. थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर पुण्यनगरीचे खासदार, केंद्रीय मंत्री, आम्हा सर्वांचे लाडके आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं देखील थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे.
रवींद्र हुले, हॉटेलचे मालक, व्यावसायिक उद्योजक रवींद्रजी हुले, आपणही व्यासपीठावर या. नाही पहा, नाव त्याचं मुन्ना, लाडाचा मुन्ना तानाजी झंझुरके
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्युमचे पैलवान आदित्य चव्हाण मुळशी. आदित्य ना विजय.
विजेता आहे हिंदू गर्जनाचा आणि विजयी झाला.
हॅलो, या ठिकाणी पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करतोय.
चला नयन वाघ तांबडी पट्टी विरुद्ध पवन खरतोडे निळी पट्टी.
आदरणीय प्रशांतजी हरसुले, आदरणीय संदीपजी काळे, आदरणीय नगरसेवक आदित्यजी माळवे, आदरणीय प्रवीणजी जाधव, सोहन जुनेजा, अजयजी तांबट, मी यांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये जायचं.
पहिला पुकार.